बिबट्या हा नेहमीच कुत्र्यावर भारी पडल्याचं आपण पाहिलं असेल. इथे मात्र कुत्राच त्या बिबट्यावर भारी पडल्याचं दिसतंय. पण आज पाहिलं देखील. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहताय हा बिबट्या रात्रीच्या सुमारास त्या घराजवळ कोणी नसताना तिथे शिकार करण्यासाठी तिथे आलेला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसतंय. पण पुढे मात्र त्याच्या अंगलट काय होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. मित्रांनो, हा बिबट्या त्या घराजवळ जाताच तेथील असणाऱ्या त्या कुत्र्याने त्याच्यावर हल्ला केलेला आहे आणि असा हल्ला नाही, त्याची मानच पकडलेली आहे. बिबट्या प्रयत्न करतोय त्यातून निसटायचा, मात्र खाल्या भाकरीची जाण ठेवणारा हा कुत्रा आपल्या त्या मालकासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता त्याला तिथून हिसकावून लावण्याचा प्रयत्न करताना तुम्हाला एवढ्यामध्ये दिसतंय. मित्रांनो, कशाला पाहिजे सिक्युरिटी, बॉडीगार्ड? आपली सुरक्षा आपल्याच हाती आणि ते शेतकऱ्यांच्या हाती आहे, तुम्ही पाहिलंच असेल. फक्त एक सकाळ संध्याकाळ भाकरीचा तुकडा आणि आयुष्यभरासाठी सिक्युरिटी, संरक्षण कवचच म्हणता येईल. कुत्र्याच्या भीषण हल्ल्यापुढे या बिबट्याचा टिकाव लागू शकत नाही. शेवटी कसा वसा तरी तो आपला जीव वाचवण्यासाठी खूप मेहनत घेतो आणि शेवटच्या क्षणी तो तेथून निसटतो आणि धूम ठोकतो आहे. आपल्या मालकासाठी जीवाची पर्वा न करता तिथे लढत राहिला. त्या कुत्र्यासाठी एक लाईक नक्कीच बनतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करून या S S sports चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी अपडेट राहा. धन्यवाद.